नमस्कार, तुम्हा सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीच्या पाचवी माळ प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक असणारी स्कंदमाता देवीची आहे. पहा स्वरूप आणि पूजन. सर्वीकडे नवरात्र उत्सव जोरदार सुरू आहे. सोमवार बावीस ते गुरुवार दोन ऑक्टोबर हे नवरात्रीचे दहा दिवस आहेत. आज नवरात्रीतील पाचवा दिवस असून हा स्कंदमाता देवीला समर्पित आहे. शनिवार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्रीची पाचवी माळ असून स्कंदमाता देवीचे स्वरूप, व्रताचरण, पूजन आणि महत्त्व आणि मान्यता याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. नवरात्रात प्रत्येक दिवशी दुर्गादेवीची विविध स्वरूपांचे स्मरण, पूजन, जप, आराधना, उपासना केली जाते. नवरात्रात नऊ दिवसांची दुर्गादेवीचे आणि तिच्या स्वरूपांचे पूजन करणे शुभ लाभदायक तसेच पुण्यफलदायक मानले गेले आहे. दुर्गादेवीच्या नऊ रूपामुळे तिला नवदुर्गा असेही म्हटले जाते. नवरात्र म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव, शक्तींची उपासना मानवाला प्रेरणादायी ठरते. म्हणूनच आश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी हा कालावधी म्हणजे नवरात्र विशेष ठरतो. गुरुवार शनिवार सत्तावीस सप सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्रीची पाचवी माळ असून स्कंदमाता देवीचे स्वरूप, व्रताचरण, पूजन, महत्त्व आणि मान्यता याविषयी जाणून घेऊयात. नवरात्रीतील पाचवा दिवस हा स्कंदमाता देवीला समर्पित आहे. दुर्गा देवीचे स्कंदमाता स्वरूप प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक मानले जाते. स्कंदमाता कुमार कुमार कार्तिकेची माता असल्याची मान्यता आहे. कुमार कार्तिकांना स्कंद असेही संबोधले जाते. म्हणूनच देवीच्या या स्वरूपात स्कंदमाता म्हटले जाते. कुमार कार्तिकेयाच्या देवासुर संग्रामात देवतांच्या सेनापतीची धुरा सांभाळली होती. स्कंदमाता चतुर्भुज आहे. कुमार कार्तिकेय मातेसोबत आहे. तसेच देवीच्या हातामध्ये कमळाचे फूल आहे. देवीचे वाहन सिंह आहे. स्कंदमाता सौरमंडलाची अधिष्ठात्री आहे. स्कंदमाता देवीचे पूजन कशा प्रकारे केले जाते ते आता पाहूयात. नवरात्रीतील पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीची पूजन केले जाते. या देवी पंचप पंचोपचार पंचोपचार पद्धतीने पूजन करावे असे सांगितले जाते. स्कंदमाता देवीचे व्रत मुलांना दीर्घायुष्य मिळवण्यासाठी अत्यंत फलदायी मानले जाते. स्कंदमाता देवीचे व्रताचरण केल्याने भाविकांना मनोकामना पूर्ण होतात. घरात सुख, शांतता, समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. देवीचे पूजन करताना सौभाग्यालंकार अर्पण करावे. लाल रंगाचे फूल, अक्षता व्हावे. तसेच देवीला केळाचा समावेश असलेले नैवेद्य अर्पण करावा. देवीला पिवळा रंग प्रिय असल्यामुळे नैवेद्यात आणि पूजन करताना पिवळ्या रंगाचा समावेश असलेल्या गोष्टींचा आवर्जून वापर करावा असे सांगितले जाते. आता स्कंदमाता देवीचा मंत्र कोणता आहे ते जाणून घेऊयात. सिंहासनागता नित्य पद्माश्री तकरदया शुभस्तातु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्ते से नमस्ते से नमस्ते नमो नमः.
अशा प्रकारे स्कंदमाता देवीची आराधना केल्याने तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदते. त्यामुळेच अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.